इसबावी येथील अवजड वाहतूक देतेय अपघाताला निमंत्रण. पंढरपूर शहरातील प्रमुख उपनगर असलेल्या इसबावी येथे पालखी महामार्गाचं काम सुरू आहे. त्यामुळे येथील एका महामार्गावरील वाहतूक रस्त्याचे काम चालू असल्याने बंद आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होत आहे. ही वाहतूक कोंडी कमी की काय म्हणून याच मार्गावरून जड वाहतूकही सुरू आहे. तरीही पंढरपूर शहर वाहतूक शाखा पोलिसांचे याकडे पूर्णतः दुर्लक्ष होत असल्याचं दिसून येत आहे. पंढरपूर शहरातील इसबावी हे सर्वात मोठे उपनगर म्हणून ओळखले जाते. या परिसरातील सर्व विद्यार्थी पंढरपूर शहरात शाळा आणि क्लासेससाठी ये-जा करतात. रस्त्यावर वाहनांची वर्दळ असल्याने मोठा अपघात होऊ शकतो. याच मार्गावरून पुणे, मुंबई, साताऱ्याकडे जाणारी वाहतूकही होत आहे. त्यामुळे या मार्गावरून होणारी जड वाहतूक पंढरपूर शहर वाहतूक शाखेकडून तात्काळ बंद करण्यात यावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. येथून होणारी जड वाहतूक बंद न झाल्यास एखादा मोठा अपघाताला निमंत्रण देण्यासारखं ठरेल व त्यामध्ये दुर्दैवाने कोणाचा बळी गेल्यास त्यास कोण जबाबदार असणार असा प्रश्न उपस्थित होत आहे.